तर शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी आज एक मोठी आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारनं महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यांना तब्बल एक हजार नऊशे पन्नास कोटी रुपयाचा आपत्ती निवारण निधी मंजूर केला आहे. होय, या निधीतून तुमच्या गावात, तालुक्यात झालेल्या नुकसानाचं भरपाई काम सुरू होणार आहे. पण हा पैसा नेमका कुठून येतोय, कुठे वापरला जाणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यांना फायदा होणार आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं GR UPDATE मराठीतून या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत केंद्र सरकारकडून महाराष्ट्र आणि कर्नाटकाला मिळालेल्या एस डी आर एफ निधीच्या मंजुरीविषयी संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, पी आय बी म्हणजेच प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोने प्रसिद्ध केलेल्या निवेदनानुसार केंद्र सरकार आणि गृह सरकार मंत्रालयामार्फत महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यांना एक हजार नऊशे पन्नास पॉईंट ऐंशी कोटीच्या आपत्ती प्रतिसाद निधीचा दुसरा हप्ता मंजूर केला आहे. हा निधी विशेषतः पावसामुळे झालेल्या नुकसान भरपाईसाठी, पूरग्रस्त भागातील पुनर्बांधणीसाठी आणि आपत्ती व्यवस्थापनासाठी वापरला जाणार आहे. तर वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी एकूण सत्तावीस राज्यांना एस डी आर एफ निधी दिला जाणार आहे आणि त्यात महाराष्ट्राचा मोठा वाटा आहे. तर एकूण निधी आहे एक हजार नऊशे पन्नास पॉईंट ऐंशी कोटी रुपयाचा. तर यामध्ये महाराष्ट्राला मिळणार आहे एक हजार पाचशे सहासष्ट पॉईंट चाळीस कोटी रुपये आणि कर्नाटकाला मिळणार आहे तीनशे चौऱ्याऐंशी पॉईंट चाळीस कोटी रुपये. हा इतका निधी दोन्ही राज्यांना मिळून तयार होतो आहे. तर यामध्ये तीनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये केंद्र सरकारकडून आणि एक हजार पाचशे सहासष्ट कोटी रुपये राज्य सरकारकडून, तर एकूण एक हजार नऊशे पन्नास पॉईंट चाळीस कोटी रुपयाचा निधी तयार झाला आहे. या रकमेचा उपयोग पावसामुळे, पुरामुळे आणि नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीसाठी केला जाणार आहे. हा पैसा जिल्हा प्रशासनामार्फत संबंधित भागांना दिला जाईल, त्या ज्याद्वारे काही रक्कम शेतकऱ्यांना आणि काही घराचे नुकसान झालेल्या रस्ते, पूल दुरुस्ती मदत मिळेल. केंद्र सरकारच्या आकडेवारीनुसार देशभरातील तीस राज्यांमध्ये एस डी आर एफच्या माध्यमातून एक एकशे नव्याण्णव बचाव आणि मदत पथक कार्यरत आहे, या ज्यामुळे नैसर्गिक आपत्तीच्या वेळी तत्काळ मदत मिळेल. म्हणून शेतकरी बांधवांनो, हा निधी मंजूर झाल्याने आपल्या महाराष्ट्रातील नुकसानग्रस्त भागांना लवकरच मदत पोहोचणार आहे आणि ही मदत डी बी टी पद्धतीने पाठवली जाणार आहे. डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर. तर यामध्ये सरकारकडून येणाऱ्या पुढच्या जी आर निधीविषयी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान. धन्यवाद.